CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज, नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि नांदेड सिडको परिसरातील जे कचरा संकुलन आहे ते कशा प्रकारे होत आहे याविषयी आपण सविस्तर वृत्तांत घेत आहोत. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी चालवला उपक्रम म्हणजे या ठिकाणी स्वच्छ भारत आणि स्वच्छ भारत करण्यासाठी या ठिकाणी महानगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, अतिशय जोमाने कामाला लागली आहे आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी नांदेड शहरातील सिडको भागामध्ये कशा प्रकारे संकुलन कचऱ्याचं होत आहे यानिमित्त या ठिकाणी काही नागरिकांशी घेतलेला सविस्तर वृत्तांत. सर नमस्कार. आता जे आपण कचरा आहे बाहेर नेऊन टाकलात रोडला, हे काय नेमकं कारण होतं का? आपल्या इथे गाडी येत नाही का?
याचं प्रामुख्यानं कारण म्हणजे घंटा गाडी नियमितपणे येत नाही. कधी 4 दिवसा आड, 2 दिवसा आड, कोणी त्याची वेळ ठराविक नाही. बऱ्याच वेळेस घरातल्या गृहिणी वगैरे सकाळच्या वेळेस कामाच्या गर्दी असतात, कोणी स्वयंपाकाच्या असतं, कधी असतं, इतर कामं असतात, पण हे घंटागाडी 11-11, 12-12 वाजता आली तरी आणि त्याची नियमितपणा नाही, त्यामुळे ह्या गोष्टी सर्वांना त्रास आहे. कचरा स्वतःच नेऊन टाकावा लागतो बाहेर. तर प्रशासनाला विनंती आहे की घंटागाडीचे नियोजन व्यवस्थित करावे. पहाटेच्या वेळी घंटागाडी प्रत्येक वार्डात, प्रत्येक एरियामध्ये जावी. मुख्य रस्त्यावर न जाता आतल्या गल्ली बोळात जावी आणि चुकीच्या पद्धतीने नुसतं स्कॅन करून जाऊन त्यांनी कचरा घेऊन जावं. आणि असं जर न झाल्यास, योग्य नियोजन न झाल्यास मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सांगू इच्छितो, आम्ही रस्त्यावर कचरा फेकायचं आंदोलन करू व हे आंदोलन खूप जोरात राहील.
हडकोमध्ये जे कचऱ्याच्या गाड्या येतात, कचरा संकुलन करतात, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
कचरा संकुलन करतात, कोणता कचरा घंटा गाडी आहेत. आज जवळजवळ महापालिकेच्या निवडणुका न होऊन जवळजवळ आता त्याला जवळ 3 वर्ष जास्तीचे होऊन गेलेले आहेत. त्याच्यानंतर महापालिका प्रशासन चालू झालेलं आहे. या भागामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये घंटागाडी येत आहे किंवा नाही याकडे तर सर्वांचं दुर्लक्ष या इथलच्या पदाधिकाऱ्यांचं आणि आजी माजी नगरसेवकांचं पण. तर माझं एक असं मत आहे, जेव्हा प्रशासन ही गोष्ट जबाबदारीने करते तर त्यावेळेला या घंटागाड्यावाल्यांचे काम आहे की जवळजवळ सकाळी 7:30 ते 8पर्यंत डोर टू डोर ह्या गाड्या गेल्या पाहिजे. 9:30 10 वाजता कधी गाडी 4-4 दिवस 8-8 दिवस गाडी येत नाही आहे. 4 दिवस आड, 2 दिवस आड करून अशा गाड्या येतात या ठिकाणी. आणि प्रशासनाला आमची एक विनंती की त्यांनी प्रत्येक घरावर QR code लावलेले आहेत. मग त्या QR कोडचा काय उपयोग आहे? घंटागाडी सिडको हडको भागाच्या मेन रोडने येते आणि जे की इंटरनल रोड आहेत, इंटरनल रोडमध्ये ज्या काही घर आहेत जिथे की मोठी गाडी जात नसेल त्या ठिकाणी त्यांच्यासाठी काय सुविधा करायची? मग तिथं तुम्ही जे माणसं नेमलेले आहेत ना तुमचे कर्मचारी, त्या कर्मचाऱ्यांना त्या प्रभागापर्यंत, त्या गल्लीबोळापर्यंत जाण्याची सुविधा त्यांच्याकडे एक छोटी गाडी असेल, एक छोटासा ट्रॉली असेल, ती त्यांनी उपलब्ध करून द्यावी आणि डोर टू डोर घरातल्या लोकांचा कचरा न्यावा. मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आणि व्यापारी आघाडीचा अध्यक्ष म्हणून मी एक आव्हान करतो, यानंतर जर समजा गल्ली बोळातला कचरा हे जर कोणी घंटागाडी घेऊन जर येत नसतील तर मी एक असं आंदोलन करणार आहे की प्रत्येक गल्ली बोळातला कचरा घ्यायचा आणि मेन रोड नेऊन टाकायचा, हा माझा इशारा राहील. एक पुन्हा विनंती, आता हे जे काय करतात, आता यायलेत आणि ते QR कोडवर स्कॅन करायलेत आणि कचरा नेताच न नेताच निघून चाललेत. सकाळी येऊन ते समजा नागरिक उठलेले नसतात, घरातले लोक उठलेले नसतात, त्यावेळेला गपचूप येऊन ते आपलं आपलं स्कॅन करून जात आहेत आणि तुमचं जे पारदर्शकता कर्मचाऱ्याची तो दाखवत आहे आणि कचरा घरात तसाच पडून राहत आहे.
महिला सकाळी कामात असतात.
कचरा संकुलन जो आहे तो व्यवस्थित होत नसल्यामुळे या ठिकाणी हा घेतलेला वृत्तांत. नागरिकांचं असं म्हणणं आहे की ही जी कचऱ्याची गाडी येत आहे, स्कॅनर बसवलेले आहेत, ते स्कॅनरचा फक्त येऊन स्कॅन करून जातात, परंतु कसल्याही प्रकारचा कचरा नेत नाहीत. कारण सीडको हडको परिसरात जे कचऱ्याची गाडी आहे ते रोडने येते आणि रोडनं जाते, परंतु सीडको हडको परिसरातील घरं जे आहेत ते आतमध्ये आहेत, बरेच बोळीमध्ये आहेत, बरेच छोट्या छोट्या रस्त्यावर घरं आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी मोठी गाडी येत नाही. तेव्हा शासनाने त्वरित या ठिकाणी छोट्या गाडीचा प्रबंध करावा किंवा छोटे हातगाडे असतील त्यांचा प्रबंध करावा, गल्ली बोळीतील जे घरं आहेत त्यांचा कचरा संकुलन करण्याचा प्रयत्न करावा, तरच या ठिकाणी जनता या ठिकाणी शांत बसणार आहे. तर नाहीतर काही दिवसामध्ये सीडको हडको परिसरातून या ठिकाणी कचऱ्याच्या संकुलनासाठी एक अत्यंत मोठं या ठिकाणी आंदोलन होणार आहे आणि त्या आंदोलनाला फक्त प्रशासन जबाबदार राहणार आहे. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.